नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मुंबई इंडियन्सला रविवारी चांगलाच मोठा धक्का बसला आहे, कारण एकाच सामन्यानंतर तीन संघ प्ले ऑफमध्ये दाखल झाले आहेत. तर यामुळे मुंबई इंडियन्सचे गणित बिघडले आहे. आता मुंबई पलटणला प्ले ऑफमध्ये जाण्यासाठी कसे समीकरण बनले आहे, तेच आजच्या आपल्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आयपीएलच्या प्ले ऑफमध्ये आता गुजरात टायटन्स, आरसीबी आणि पंजाब किंग्स हे तीन संघ पोहोचले आहेत. पण मुंबईच्या मार्गात प्ले ऑफमध्ये पोहोचण्यासाठी मोठी अडसर येऊ शकतात, कारण आता तीन संघ तर प्ले ऑफमध्ये पोहोचले आहेत आणि एकच जागा शिल्लक आहे आणि या जागेसाठी मुंबई तसेच दिल्ली कॅपिटल हे दोन संघ दावा करत आहे. दोनही संघांचे दोन सामने बाकी आहेत. मुंबईचा यामधील पहिला सामना हा दिल्ली कॅपिटल्सशीच होणार आहे, त्यामुळे हाच सामना प्ले ऑफचे समीकरण ठरवणार आहे. तर पलटणचा दुसरा सामना पंजाब किंग्जशी होणार आहे. मुंबईने दोनही सामन्यात विजय मिळवला तर ते दिमाखात प्ले ऑफमध्ये प्रवेश करतील, तर दुसरीकडे एक विजय पलटणसाठी रनरेट आणि दुसऱ्या संघाकडे पाहण्यास भाग पाडतील. मित्रांनो, तुमच्या मते Mumbai indians प्ले ऑफला पात्र ठरेल का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्कीच सांगा.